पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
हा तर प्रत्येकाच्या अंत:करणातला राम आहे. आजोबा म्हणाले, दिल सच्चा और चेहरा झुठा, पहा व्हिडिओ. सोलापूर प्रतिनिधी. तरुण, तडफदार आणि विकासाची जाण असलेले आमदार राम सातपुते हे जणू प्रत्येकाच्या अंत:करणातील रामच आहेत. सोलापूरकरांनी अशा काम करणाऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, अशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया शेळगी येथील एका आजोबांनी व्यक्त केली. भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी रविवारी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात नागरिकांच्या, भाजपा नगरसेवक, पदाधिकाऱ्यांच्या तसेच कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. या भेटीदरम्यान आमदार राम सातपुते शेळगी येथे माजी नगरसेवक अविनाश पाटील यांच्या निवासस्थानी पोहोचले. या ठिकाणी त्यांचा शेळके आणि परिसरातील नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, परिवहन समितीचे माजी सभापती महादेव पाटील, समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष बाबुराव नरुणे आदी उपस्थित होते. शेळगी येथील ज्येष्ठ नागरिक अशोक बुरांडे वय ऐंशी हे देखील आमदार राम सातपुते यांचा संवाद कार्यक्रम पाहण्यासाठी आले होते. यावेळी अशोक बुरांडे यांनी जोरदार उत्साही भाषण करून उपस्थितांची मने जिंकली. ते म्हणाले, आमदार राम सातपुते यांना विकासाची जाण आहे. जणू प्रत्येकाच्या अंत:करणात असलेला हा राम आहे. सोलापूरकरांनी विकासाची कामे करणाऱ्या आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातूनच देशाचा आणखी प्रचंड मोठा विकास होणार आहे. यावेळी त्यांनी जुन्या आणि प्रसिद्ध चित्रपट गीताचे बोल आपल्या खास शैलीत बोलूनही दाखवले. दिल को देखो चेहरा न देखो, चेहरे ने लाखों को लूटा, दिल सच्चा और चेहरा झुठा असे ज्येष्ठ नागरिक अशोक बुरांडे यांनी म्हणताच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट करून त्यांना दाद दिली. हा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत आहे. त्यांनी सादर केलेले हे चित्रपट गीताचे बोल कोणासाठी होते, हा टोला कोणासाठी होता याची चर्चा आता संपूर्ण सोलापूर लोकसभेत चांगलीच रंगू लागली आहे.
सातपुते म्हणजे प्रत्येकाच्या अंतःकरणात असणारा राम आहे.
दिल को देखो, चेहरा ना देखो, चेहरे ने लाखों को लूटा, अरे दिल सच्चा चेहरा झुठा. ध्यानात ठेवा. अरे असं आहे तर काम करणारे माणसाला देत आलो आणि ते चुकीचं आहे.